तिचा नवरा. लेखक Di Ba Mokashi. पहिल्या चार सासूरवासिणींची निवड केली तेव्हा माणसांच्या रगाड्यात मुलगी टिकावी इतकीच दृष्टी होती. पण धाकट्या भावाच्या लग्नाचा विचार सुरू झाला तेव्हा सर्वांनी ठरवलं की मुलगी शिकलेली हवी. घरात अगदीच कोणी शिकलेलं नाही. धाकट्या भावानं ते ऐकलं मात्र आणि त्यांना निक्षून सांगितलं की लग्न झालं तर माझं होणार आहे. शिकलेली मुलगी करून जर डोक्यावर बसली तर मी चिरडून जाईन, तुम्ही नाही. मुलगी बाळबोध वळणाची आणि निकोप हवी. त्यातून तिला लिहिता वाचता येतच असलं तर चालवून घेईन. त्याबरहुकूम सासूरवाशीण आली. ती आली आणि पडेल ते काम करू लागली. बोललं ते ऐकून घेऊ लागली. या दोन गुणांनी तिनं कुटुंबातील साऱ्या माणसांची मनं आपलीशी करून घेतली. पण कुटुंबात जशी जशी ती आवडती होऊ लागली तसतशी नवऱ्याला नावडती होत आहे असं दिसू लागलं. कारण जे नसतील ते दोष तो तिच्यामध्ये काढू लागला आणि विनाकारण वेडवाकडं बोलू लागला. त्याबद्दल जेव्हा वडील माणसांनी एकदा कान उघडणी करण्याचा यत्न केला तेव्हा अगदी तऱ्हेवाईकपणानं संतापून त्यानं सांगितलं की ती बायको माझी आहे, मी वाटेल ते बोलेन. ज्या दिवशी हा प्रसंग घडला तो सारा दिवस त्या मुलीनं रडून काढला. रात्री खोलीत गेल्यावर सुद्धा तिला हुंदके आवरता येत नव्हते. एका कोपऱ्यात मिणमिणता धुराचा दिवा जळत होता आणि दुसऱ्या कोपऱ्यात उभी राहून ती अश्रू ढाळीत होती. त्याचं तऱ्हेवाईक संतापणं तिच्या डोळ्यासमोर येत होतं. तिला वाटलं की खोलीत तो तसाच संतापू लागेल. मग तिच्या मनात आलं की याच संतापात त्यानं आपल्याला मारलं तर? पण तो खोलीत शिरला तो हसतच हसतच तो म्हणाला, मी संतापतो असा कधी कधी, तू घाबरलीस होय? ती काही बोलली नाही. तेव्हा तो म्हणाला, मी एक गोष्ट सांगणार आहे, नीट ऐक. त्यानं तिचा हात आपल्या हाती घेतला आणि कुरवाळीत विचारलं, मी हे घर सोडलं तर माझ्याबरोबर येशील? पण तिनं काहीच उत्तर दिलं नाही. तेव्हा धरलेला हात रागानं खाली सोडून त्यानं म्हटलं, ठीक आहे, रोजच असं तुला रांधावं लागेल. मग तरी सुद्धा ती गप्प राहिली. तेव्हा तिच्या पाठीवरून हात फिरवीत ममतेनं तो म्हणाला, मी तुला बोलत असतो पण तुझ्यावर माझा राग नाही, मी माझ्यावरच संतापतो. का ते विचारलं नाहीस? तिनं फक्त मान हलवली.
Sample complete. Ready to continue?